नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळी उठताच हा मंत्र म्हणायला विसरू नका. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हा श्लोक भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र मानला जातो. आपण सकाळी उठल्यावर प्रथम आपले हात पाहत हा मंत्र म्हटल्यास त्याचे मानसिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक अशा तिन्ही स्तरावर परिणाम होतात. श्लोकाचा अर्थ, कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे हाताच्या अग्रभागी म्हणजे बोटांच्या टोकावर धनदेवता महालक्ष्मी वास करतात. करमध्ये सरस्वती म्हणजे हाताच्या मध्यभागी सरस्वती देवी ज्ञानाची देवता वास करते. करमूले तू गोविंद म्हणजे हाताच्या मुळाशी म्हणजे मनगटाजवळ गोविंद म्हणजे श्री विष्णू वास करतात. प्रभाते करदर्शनम म्हणजे सकाळी उठल्यावर हे दर्शन करावे. याचे मानसिक आणि आध्यात्मिक फायदे. सकारात्मक दिवसाची सुरुवात. सकाळी हा मंत्र म्हटल्याने मन शांत होते, विचार एकाग्र होतात आणि दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने होते. कर्माचे महत्त्व जाणवते. हा श्लोक सांगतो की धन, ज्ञान आणि भगवान यांचा वास आपल्या कर्मात म्हणजे हातात आहे. त्यामुळे तो आपल्याला आठवण करून देतो की आपले नशीब आपल्याच कृतीवर अवलंबून आहे. कृतज्ञता व नम्रता वाढते. देवत्व आपल्या हातात आहे ही भावना आत्मविश्वासासोबत नम्रताही वाढवते. एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढतो. सकाळी ध्यानपूर्वक हे म्हटल्यास मेंदू शांत राहतो, मानसिक स्थैर्य वाढते, निर्णय क्षमता सुधारते. आर्थिक व व्यावहारिक परिणाम. कर्मशीलता वाढते. हा मंत्र मनात बसवतो की लक्ष्मी म्हणजे धन आपल्या हाताच्या मेहनतीत आहे. त्यामुळे आळस कमी होतो आणि कामात तत्परता वाढते. विचारांची शुद्धता. पैसे आणि ज्ञान यांचे संतुलन ठेवण्याची जाणीव निर्माण होते. त्यामुळे पैसे मिळवताना नैतिकता आणि सदाचार यांचे पालन करणे सहज शक्य होते. योग्य संधी ओळखण्याची क्षमता वाढते. मनशांती असल्याने आणि विश्वास वाढल्याने योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. नकारात्मक ऊर्जा कमी होते. सकाळी सकारात्मक मंत्रोच्चार केल्याने घरात आणि मनात चांगली ऊर्जा राहते. अशा ऊर्जेमुळे व्यवसाय, काम आणि नातेसंबंध सुधारतात, जे शेवटी आर्थिक स्थितीलाही बळकटी देतात. सकाळी डोळे उघडताच थोडा वेळ हात जोडून हा मंत्र शांतपणे म्हणा. हात पाहताना लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू यांचे स्मरण करा. मग दोन्ही हात चेहऱ्यावर हलके ठेवून दिवसाची सुरुवात करा. हळूहळू हे सवयीत रूपांतरित होईल आणि मनोबल, आत्मविश्वास आणि आर्थिक स्थैर्य वाढवेल. एकूण परिणाम: रोज कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हटल्याने मन शांत राहते, आत्मविश्वास वाढतो, कर्मावर लक्ष केंद्रित होते आणि परिणामी ज्ञान, धन आणि यश या तिन्ही गोष्टी जीवनात वाढू लागतात. तर हा मंत्र तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर म्हणावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.